दोन हजार तेवीस ची एक्झाम combine ची, एकूण इतिहासाचे जर क्वेश्चनचा विचार केला तर दहा क्वेश्चन आले होते. समतेच्या लढ्यामध्ये चारच घटक आहेत. एक म्हणजे कामगारांचा लढा, एक म्हणजे दलित लढा, एक आदिवासी बांधवांचा लढा आणि एक म्हणजे स्त्री भगिनींचा लढा. म्हणजे या चार यांना धरून क्वेश्चन विचारतात. मग यामध्ये कामगारांना धरून विचारला म्हणजे राहिलेल्या तीन यांना धरून क्वेश्चन विचारू शकतात बघा. म्हणजे वीस टक्के वेटेज तर अठराशे सत्तावन्नच्या उठावाला देऊन टाकलं होतं. जर प्रार्थना समाजाला धरून विचारला तर पुढे आर्य समाजाला धरून विचारू शकतात. तर या प्रार्थना समाजाला जवळच्या असणाऱ्या म्हणजे मग ते परमहंस सभा, ज्ञानप्रसारक मंडळी याला धरून क्वेश्चन विचारू शकतात. एकूण दहा क्वेश्चन मध्ये सहा क्वेश्चन आधुनिक भारतावर विचारले, चारच क्वेश्चन महाराष्ट्राच्या इतिहासाला धरून विचारले. पाच मिनिटात या सगळ्या गोष्टी तुम्हाला क्लिअर होतील. आयोग नेहमी त्याला धरूनच त्या गोष्टी टाकत असतं. बघा आलेले दहा क्वेश्चन, त्यामधला एक एक क्वेश्चन मी समोर घेईल. विचारला क्वेश्चन कुठे ते पटकन सांगाल आणि कुठे विचारू शकतात एवढं क्लिअर करल. बघा क्वेश्चन विचारला होता कामगार संघटनेला धरून. आता हा समतेचा लढा या टॉपिक मधला क्वेश्चन आहे. समतेच्या लढ्यामध्ये चारच घटक आहेत. एक म्हणजे कामगारांचा लढा, एक म्हणजे दलित लढा, एक आदिवासी बांधवांचा लढा आणि एक म्हणजे स्त्री बांध स्त्री भगिनींचा लढा. म्हणजे या चार यांना धरून क्वेश्चन विचारतात. मग यामध्ये कामगारांना धरून विचारला म्हणजे राहिलेल्या तीन यांना धरून क्वेश्चन विचारू शकतात बघा. म्हणजे स्त्री चळवळीला धरून विचारू शकतात, दलित बांधवांना धरून विचारू शकतात आणि आदिवासी बांधवांना धरून विचारू शकतात. ही गोष्ट डोक्यामध्ये क्लिअर ठेवून त्या तीन घटकांचा अभ्यास करणं आवश्यक आहे. नेक्स्ट पुढचा क्वेश्चन बघा. पुढचा क्वेश्चन विचारला होता तो अठराशे सत्तावन्नच्या उठावाला धरून. इथं मी सरळ सरळ म्हणाल अठराशे सत्तावन्नच्या उठावावरती एकूण क्वेश्चन जर होते या दहा क्वेश्चन मध्ये दोन हजार तेवीसच्या combine एक्झाम मध्ये दोन क्वेश्चन होते. म्हणजे वीस टक्के वेटेज तर अठराशे सत्तावन्नच्या उठावाला देऊन टाकलं होतं. सरळ सरळ मुद्दा आहे, अठराशे सत्तावन्नच्या उठावाबाबत मी तुम्हाला रिस्क घ्या असं बिलकुल म्हणणार नाही की काय हा उठाव याच्याऐवजी आता पुढचा भाग करा, याच्यावरती नाही विचारणार आहे. इथं परत क्वेश्चन विचारू शकता, कारण कोणत्याही एक्झाम मध्ये अठराशे सत्तावन्नच्या उठावाची अहमियत खूप जादा आहे. भारताचा पहिला स्वातंत्र्य लढा आहे म्हणून इथे क्वेश्चन विचारूच शकतात, म्हणून हाही भाग चांगला करा. इव्हन आता पुढे अठराशे अठ्ठावन्नचा राणीचा जाहीरनामा आणि अठराशे एकसष्टचा काउन्सिल कायदा हा त्याच्या जवळचा भाग आहे, हा खूप चांगला करावा अशी एक अपेक्षा आहे. नेक्स्ट पुढचा क्वेश्चन होता बघा, समाजाला धरून विचारला होता प्रार्थना समाज. आता प्रार्थना समाजाला धरून खूप वेळा क्वेश्चन विचारला. विशेष म्हणजे combine प्रिलियम्सला पण combine मेन्सला पण खूप वेळा प्रश्न विचारले गेले तिथं. मग इथं सरळ सरळ काय, जर प्रार्थना समाजाला धरून विचारला तर पुढे आर्य समाजाला धरून विचारू शकतात, काही ना असं वाटेल. पण मी सरळ सरळ म्हणेल इथे मुस्लिम धर्म सुधारणा चळवळीला धरून एक क्वेश्चन विचारू शकतात, इव्हन दक्षिणेतील धर्म सुधारणा चळवळीला धरून एक क्वेश्चन विचारू शकतात. आणि आणखी महत्वाची गोष्ट, इथेच जर क्वेश्चन विचारायचं म्हटलं तर या प्रार्थना समाजाला जवळच्या असणाऱ्या म्हणजे मग ते परमहंस सभा, ज्ञानप्रसारक मंडळी याला धरून क्वेश्चन विचारू शकतात. म्हणून तो भाग चांगला बघून घ्या, त्यातून आउटपुट शंभर टक्के मिळण्याची अपेक्षा आपण धरू शकतो बाबा. पुढे बघा क्वेश्चन विचारला होता हिंदू महासभेला धरून. आता हिंदू महासभेला धरून क्वेश्चन विचारला, मग हिंदू महासभेला धरून परत क्वेश्चन विचारण्याची पॉसिबिलिटी जवळजवळ नाहीच आहे. मग इथे गांधी युगावरील एखाद्या घटनेला धरून क्वेश्चन विचारण्याची शक्यता आहे बाबा.
कारण गांधी युगाला धरून फारसे क्वेश्चन विचारले गेले नाही, जे काही विचारले गेले महाराष्ट्राच्या इतिहासाला धरून. आणि मागच्या एक्झाम मध्ये एकूण दहा क्वेश्चन मध्ये सहा क्वेश्चन आधुनिक भारतावर विचारले, चारच क्वेश्चन महाराष्ट्राच्या इतिहासाला धरून विचारले. म्हणून याच्या ऐवजी म्हणजे हिंदू महासभेच्या ऐवजी आपण इथे मधल्या काही घटना, मग इथे एकोणावीसशे वीस ते एकोणावीसशे सत्तेचाळीस म्हणजे गांधी युगातील भागावरती चांगलं लक्ष केंद्रित करू शकतो, की ज्यामध्ये असहकार चळवळ आहे, सविनय कायदे भंग आंदोलन आहे, वैयक्तिक सत्याग्रह, छोडो भारत आंदोलन आहे, त्याच्यावरती लक्ष देऊ शकतो. हे एक होऊ शकतं. पुढे बघा क्वेश्चन विचारला पुन्हा अठराशे सत्तावन्नचा उठाव, त्याबद्दल मी आत्ताच बोललोय म्हणून परत त्याबद्दल आणखी काही बोलण्याची गरज नाही वाटत. ठीक आहे, हा एक सांगू शकतो की याला ऑप्शन म्हणून की गव्हर्नर जनरल म्हणजे अठराशे सत्तावन्नच्या उठावाचा अगोदरचा भाग तो तुम्ही चांगला करू शकता, तिथे एखादा क्वेश्चन पडू शकतो. त्यानंतर बघा की अठराशे पंच्याहत्तर म्हणजे शेतकरी चळवळ. आता शेतकरी चळवळ त्यामध्ये महाराष्ट्राच्या इतिहासाला धरून इथून प्रश्न विचारला होता. ओके, म्हणजे कोणत्या भागामध्ये शेतकऱ्यांनी उठाव केले त्याला धरून प्रश्न होता, अकरावी स्टेट बोर्ड मधला प्रश्न होता, जसंची तशी लाईन पण इथे मुलांना सापडली होती. ठीक आहे, मग अकरावी स्टेट बोर्ड मधील शेतकरी चळवळीला धरून ऑलरेडी प्रश्न विचारलाय. मला असं वाटतं इथे आता वासुदेव बळवंत फडकेंना धरून किंवा रामोशांचे बंड, भिल्लांचे बंड आणि कोळी बांधवांचे बंड याला धरून प्रश्न विचारला जाऊ शकतो. म्हणजे हा एक अंदाज आहे भाऊ, त्याच्याशी रिलेटेड जवळचा भाग. ठीक आहे, त्यानंतर पुढे बघा क्वेश्चन विचारला गेला होता सेनापती बापटांना धरून. मग सेनापती बापटांना धरून क्वेश्चन जर विचारला गेला तर विदा सावरकरांना धरून क्वेश्चन विचारू शकतात, लोकमान्य टिळकांना धरून क्वेश्चन विचारू शकतात. याशिवाय म्हणजे इतर क्रांतिकारकांमध्ये मग ते आपले बारिंद्र कुमार घोष यांना धरून क्वेश्चन विचारू शकतात, इव्हन अनुशीलन समिती, युगांतर समिती याला धरून क्वेश्चन विचारू शकतात. म्हणून क्रांतिकारी संघटना इथे चांगल्या बघून घ्या. क्रांतिकारी संघटना ज्या काही महत्वाच्या क्रांतिकारी संघटना या क्रांतिकारी संघटना या क्वेश्चनशी रिलेटेड म्हणून बघून घ्या. आता सेनापती बापटांना धरून क्वेश्चन विचारला, मात्र तो कसा विचारला, संयुक्त महाराष्ट्र चळवळीला धरून विचारला, महाराष्ट्राच्या बेसिसवरती. हा, संयुक्त महाराष्ट्र चळवळीवरती आता परत क्वेश्चन रिपीट होण्याची पॉसिबिलिटी कमी आहे, म्हणून मी तुम्हाला की क्रांतिकारक आहे सेनापती बापट, वरतून संयुक्त महाराष्ट्र आंदोलनात योगदान आहे, म्हणून मी तुम्हाला क्लिअर काय केलं, संयुक्त महाराष्ट्र आंदोलनाऐवजी क्रांतिकारकांना धरून इथे क्वेश्चन विचारला जाऊ शकतो येणाऱ्या एक्झाम मध्ये, म्हणून ते चांगलं बघून घ्या. पुढे क्वेश्चन विचारला होता बघा की सुधारणा कायदे एकोणावीसशे एकोणावीसचा जो ब्रिटिश सरकारने घटनात्मक सुधारणा दिला म्हणजे मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा कायदा, त्याला धरून विचारला. मग आपण म्हणू शकतो की अठराशे ब्याण्णवचा काउन्सिल कायदा आहे, एकोणावीसशे नऊचा मोर्ले मिंटो सुधारणा कायदा आहे, एकोणावीसशे पस्तीसचा भारत सुधारणा कायदा आहे, चाळीसची ऑगस्ट घोषणा आहे, बेचाळीसचं क्रिप्स मिशन आहे, पंचेचाळीसची वेव्हेल योजना आहे, त्यानंतर शेहेचाळीस कॅबिनेट मिशन आणि ॲटलीची घोषणा आणि शेवटी माउंट बॅटन योजना. हे या भागावरती क्वेश्चन इथे विचारला तर विचारू शकतील बाबा, म्हणून तो भाग चांगला पाहणं आवश्यक आहे याला ऑप्शन म्हणून. ठीक आहे, म्हणजे याच्याशी रिलेटेड जर क्वेश्चन टाकायचं म्हटलं तर त्यानंतर पुढे बघा की स्वदेशी चळवळ. आता इथे पाहायला गेलं तर ग वा जोशींना धरून इथे दोन वेळा प्रश्न विचारला गेलाय, म्हणजे की दिल्ली दरबार अठराशे सत्याहत्तरचा, अठराशे सत्याहत्तरचा दिल्ली दरबार यावरती ऑलरेडी ग वा जोशींना धरून याच्या अगोदर पण आयोगाने एकदा क्वेश्चन टाकला होता आणि आता परत टाकला. मग इथे कुठे विचारू शकतात, लिटनची कारकीर्द आणि रिपनची कारकीर्द, इवन राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेपूर्वीच्या संघटना याला धरून क्वेश्चन विचारू शकतात बाबा. म्हणजे राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेपूर्वीच्या संघटना लिटन आणि रिपन हे याला धरून इथे क्वेश्चन विचारू शकतात. म्हणजे याला याच्याशी रिलेटेड भाग वाचायचा म्हटल्यानंतर ते जवळचा भाग तेवढा तुम्ही रीड करून घ्या, विचारू शकतात क्वेश्चन. आणि लास्ट शेवटी राष्ट्रीय काँग्रेस म्हणजे मवाळ कालखंड, मवाळ कालखंडावरती क्वेश्चन विचारलाय की पॉसिबिलिटी सांगते की यावेळी जहाल कालखंडावरती विचारू शकतात, पण कधी कधी असंही होईल की मवाळ कालखंडावरतीच क्वेश्चन विचारतील, म्हणून मवाळ कालखंडही करा आणि जहाल कालखंडही करा. तुम्ही म्हणताल सर तुम्ही दोन डगरीवर हात ठेवायला लावता, पण आता पर्याय नाही, म्हणजे इथे आपण शंभर टक्के आयोगाला असं म्हणू शकत नाही की यावरती टाकलाय आणि पुढच्या वेळी इथे टाकतील, पण शक्यता मी तुम्हाला सांगितल्यात, बाकी तुम्ही त्याला पॉझिटिव्ह अँगलने घेताल अशी हे आशा व्यक्त करतो. बाकी थांबू, पुढे जॉग्रफीचं मी सांगेल पुढच्या लेक्चरमध्ये, ठीक आहे, थांबू, चल.